नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, टायटल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ काय आहे. तर आज आपण वर्षभर वाटाणा कसा साठवून ठेवायचा हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वाटाण्याचा सध्याला सीझन चालू आहे आणि हाच वाटाण्याचा सीझन संपला तर मात्र आपल्याला वर्षभर वाटाणा खायला मिळणार नाही. तर हा वाटाणा कसा साठवून ठेवायचा वर्षभर हेच आज आपण पाहणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर पटकन व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे मी 3 किलो वाटाण्याच्या शेंगा घेतल्यात आणि वाटाण्याच्या शेंगा बाजारातून विकत आणताना सुद्धा आपल्याला निवडून आणायच्या आहेत. निवडून म्हणजे प्रत्येक शेंग निवडून आणायची नाही, त्या बघितलं की लक्षात येतात यामध्ये प्रत्येक वाटाणा आहे तो असा टपोरा असेल किंवा यामध्ये वाटाणा कोवळा अजिबात नसेल, अशा शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी वाटाणा असा निवडलेला आहे. आता पूर्ण वाटाणा निवडून झाल्यानंतर बघा तुम्ही यामध्ये अजिबात एक सुद्धा कोवळा वाटाणा दिसत नाही. आपल्याला कोवळा वाटाणा अजिबात घ्यायचा नाही, असा टपोरा वाटाणा घ्यायचा आहे. आणि हा वाटाणा आपल्याला टपोराच का घ्यायचा, तर वर्षभर व्यवस्थित राहतो म्हणून आपल्याला हा वाटाणा टपोराच घ्यायचा आहे. तर प्रत्येक दाणा वाटाण्याचा टपोरा दिसत आहे, बघू शकता. तर इथे मी 3 किलो शेंगा निवडून घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक वाटाणा हा टपोरा दिसत आहे, यामध्ये अजिबात कोवळा वाटाणा नाही. तुमच्या जर कोवळ्या शेंगा असतील तर तुम्ही यामध्ये अजिबात घेऊ नका. तर 3 किलो वाटाण्याचा एवढा असा वाटाणा आहे, बघू शकता तुम्ही, एवढा वाटाणा निघालेला आहे वाटाण्याच्या शेंगामधून. आता आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. तर इथे मी पातेल्यामध्ये पाणी अंदाजेच गरम करून घेतले, पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ घालायचे आणि 2 चमचे साखर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे दोन्ही व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळले की यामध्ये पाण्यामध्ये जेवढा बसेल तेवढा वाटाणा घालून घ्यायचा आहे. मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला फक्त 2 मिनिट आपल्याला हा वाटाणा गरम पाण्यामध्ये किंवा उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचा आहे. अर्धा मिनटं झाले की लगे वाटाणा वरती यायला चालू होतो, बघू शकता तुम्ही. असा वाटाणा पूर्ण वर आला पाहिजे तेव्हा आपल्याला लगेच काढून घ्यायचं. अगदी 1 मिनिटाच्या आत हा वाटाणा सगळा वर यायला लागतो. असा वर वाटाणा आला की लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. तरी ते 2 मिनिट झालेले आहेत, तर बघू शकता प्रत्येक वाटाणा हा वर आलेला आहे. आता आपल्याला लगेच काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ वाटाणा अजिबात शिजवायचा नाही, फक्त 2 मिनिट आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचा. तर हे बघा 2 मिनिट झालेले आहेत, आपल्याला हा वाटाणा काढून घ्यायचा आहे आणि लगेच थंड पाण्यामध्ये वाटाणा सगळा घालून घ्यायचा आहे. थंड पाण्यात घालायला विसरू नका. जर तुम्ही वाटाणा एखाद्या भांड्यामध्ये गरम असतानाच काढून ठेवला तर तो अजून शिजला जाईल, त्यामुळे काय करायचं, थंड पाण्यात घालायला विसरू नका. थंड पाण्यात घातल्यानंतर सुद्धा आपल्याला 2 मिनिट थंड पाण्यामध्ये ठेवायचा. त्यानंतर हा वाटाणा आपल्याला चाळणीमध्ये घालून घ्यायचा आणि यातील पूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. सगळं पाणी नितळलं पाहिजे व्यवस्थित, याची काळजी घ्यायची.
पाणी नितळल्यानंतर आपल्याला हा वाटाणा सुती कपड्यावरती पसरून ठेवायचा आहे आणि फॅन चालू करायचा. फॅनच्या हवेखाली आपल्याला फक्त 10 मिनिट ठेवायचा. 10 मिनिटाच्या वरती वाटाणा अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर त्याला सुरकुत्या पडल्या जातील. फक्त 10 मिनिटासाठी आपल्याला कोरडा करून घ्यायचा हा वाटाणा. 10 मिनिटात व्यवस्थित कोरडा होतो. तर हे बघा, इथे आपले 10 मिनिट झालेले आहेत आणि वाटाणा मस्त असा आपला सुकलेला आहे, अजिबात ओलसर राहिला नाही. यामध्ये ओलसरपणा अजिबात राहिला नाही पाहिजे. आता वाटाणा सुकलेला आहे. आता तो वर्षभर कसा पॅक करून ठेवायचा ते पाहूया. तर इथे मी झिपलॉकची बॅग घेतली. आता माझ्याकडे छोटी होती म्हणून मी छोटीच बॅग घेतली. आता इथे आपल्याला अशा छोट्या छोट्या बॅगमध्ये किंवा एकाच मोठ्या बॅगमध्ये असा पॅक करून ठेवायचा. नाहीतर तुमच्याकडे जर आईस्क्रीमचा डब्बा असेल, तो पॅक व्यवस्थित त्याचं झाकण लागत असेल तर त्या आईस्क्रीमच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही पॅक करून ठेवू शकता. पण त्या डब्याचं झाकण अजिबात सैलसर नसावं, पॅक बसत असावं त्याचं झाकण. अशा डब्यामध्ये तुम्ही व्यवस्थित हा वाटाणा भरून ठेवू शकता. तर इथे आपला वाटाणा भरून झालेला आहे आईस्क्रीमच्या डब्यामध्ये सुद्धा आणि झिपलॉकच्या बॅगमध्ये सुद्धा मी हा वाटाणा भरून ठेवला आहे. असाच आपल्याला वर्षभर हा वाटाणा साठवून ठेवायचा. विकतच्यापेक्षा भारी घरीच फ्रोजन वाटाणा आज आपण बनवलेला आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? एकदम सोपा आणि सुटसुटीत आणि वर्षभराचं काम एकदम पटकन असं 10 ते 15 मिनिटात होतं. मी तर खूप खुश आहे. तर वाटाणा आपला इथं फ्रोझन तयार आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.